माझ्या प्रिय आपापल्या घरच्या अन्नपूर्णा असणाऱ्या सर्व सखींना प्रेमासहित नमस्कार. माझ्या यूट्यूब वाहिन्यांवर तुमचे अगदी मनापासून स्वागत. गाजराचा हलवा खूपदा खाल्ला असेल, पण गाजराची अशी साधी सोपी 5 मिनिटात झटपट होणारी भाजी खाल्ली नसेल आणि असेल तर कमेंट्स करून मला जरूर सांगा. गाजर वर्षभर कसे टिकवायचे व त्याचा उपयोग कशात करायचा ते मी भाजी करताना सांगणारच आहे, तर व्हिडिओ संपूर्ण बघा. चला तर जास्त उशीर न करता रेसिपी सुरुवात करू. एकीकडे शेवगा शेंग भाजी शिजत आहे आणि दुसरीकडे मी माझी भाजीची तयारी सुरू आहे. मध्यम आकाराचे गाजर धुवून वरचा भाग स्वच्छ करून खिसून घेतले. कढईमध्ये तेल, मोहरी, जिरे, कढीपत्ता, कोथिंबीर, चटणी, हळद टाकून गाजराचा खीस घालून चांगले परतून घेतले. चटणी थोडी जास्तच घातली कारण गाजर गोड असतात. मीठ घालून नंतर 2 मिनिटांसाठी वाफवायला ठेवले. भाजी वाफवून होत आहे. तर गाजर तुम्हाला वर्षभर जर खायचे असतील तर काय करायचं? गाजराच्या सीझनमध्ये गाजर खूप मिळतात, तेव्हा गाजर खिसून ते वाळवून ठेवायचे आणि जेव्हा आपण वेगवेगळ्या दह्याच्या व साध्या कोशिंबिरी करतो तेव्हा त्यात ते गाजराचा किस घातल्यास दिसायला आणि चवीलाही कोशिंबिरी खूप छान लागतात. भाजी वाफून झाली आहे. त्यात हिरवीगार कोथिंबीर घालून तयार होते आपल्या गाजराची गोड तिखट भाजी. रेसिपी व व्हिडिओ आवडल्यास काय करायचे ते तुम्हाला सांगायचं तर कामच नाही आहे. चला तर भेटू नवीन अशाच पाककृतीसह पुढील व्हिडिओमध्ये. पदार्थ बनवत राहा, खात राहा, मस्त राहा, गात राहा व हसत राहा आणि हो, निरोगी राहा. धन्यवाद.